जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची गाथा बुडवायला भाग पाडलेलं ठिकाण म्हणजे Indrayani Doh आणि त्या गाथेच्या स्मरणात बांधलेले हे गाथा मंदिर.
नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसातून नवीन लॉंग व्हिडिओ काढतोय, कारण बरेच दिवस झाले काढला नाही, जवळजवळ सहा सात दिवस झाले. आता तुम्ही हे आमचं बॅकग्राऊंड वगैरे तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला लगेच समजलं असेल आम्ही आमच्या गावाला रिटर्न आलोय. आमच्या गावाला म्हणजे अं, ज्यावेळेस आम्ही शूटिंग वगैरे काढत असतो शॉर्ट व्हिडिओचे वगैरे, ते आमचं फेवरेट ठिकाण म्हणजे आमचं हे अं, गाथा मंदिर. हे बघा गाथा मंदिर, इकडं Indrayani Doh आहे आणि आमची चिली पिली खेळते तिकडं नाही का. सूर्यास्त होतोय, सनसेट छान आहे नाही का. आणि ही इंद्रायणी नदी. अं, तर एवढे दिवस लॉंग व्हिडिओ काढण्याचं ना कारण म्हणजे अं, ती एक दोन दिवस माझी मीटिंग होती, नंतर ना कार्यक्रम पण होता थोडं, त्यामुळे आम्ही मुंबईला होतो जवळजवळ चार पाच दिवस, त्यामुळे काही लॉंग व्हिडिओ काढता आला नाही. असो मग काय म्हणलं चला आता सुरुवात करावं नाही का. तसे शॉर्ट व्हिडिओ आम्ही डेली अपलोड करत होतो, एक दोन जसा वेळ भेटेल तसा वेळात वेळ काढून. मीटिंग म्हणलं का काही फॉर्मॅट वगैरे बाकी बऱ्याच काही गोष्टी असतात, त्यामुळे काय जमलं नाही आम्हाला. पण असो, तर आता आलोय आम्ही इकडे, म्हणलं एकदा लॉंग व्हिडिओ काढावं नाही का, तुम्हाला सगळं सांगावं.
उद्या वटपौर्णिमा आहे, त्यात
कारण उद्या अजून वट पौर्णिमा आहे, उद्याचं फेस्टिवल, सात जन्म, कशाचं सात जन्म काय बघू आता कसं काय होतंय.
सात जन्म मागायचे उद्या. एवढा जन्म,
हा
सात जन्मी सात बायका भेटू दे मला उद्याला.
तर अलीकडे लॉंग व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स आहे तुमचा सगळ्यांचा, लॉंग व्हिडिओ बघता तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद.
आता लवकरच तुम्हाला पालखीचा म्हणजे तुकाराम महाराजांची पालखी आहे,
आमचे चेले पेले आता आम्ही Dehugaon असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक अपडेट तुम्हाला आम्ही इथून देत राहू नाही का.
देत राहू.
तशी पा-, पालखी प्रस्थान अठरा तारखेला आहे आणि आज जवळजवळ किती तारीख आहे, आज नऊ तारीख आहे.
नऊ तारीख आहे, आठ दिवस राहिले.
मे बी व्हिडिओ बघता ती तारीख वेगळी असेल. आम्ही तुम्हाला रोज अपडेट करत राहू नाही का, काय असेल तर.
म्हणजे आता पालखीची तयारी कशी चालू आहे, काय चालू आहे, आता उद्यापासून जरा त्याच्याच मागे हे करायचंय, म्हणजे तुम्हालाही कळेल कसं काय आहे कसं काय नाही, कोणी येणार आहे कोणी नाही, आले की आम्हाला मेसेज करा.
बरेच लोक असतात आपल्या घरी नाही का, म्हणजे आमचे रिलेटिव्ह म्हणा किंवा ओळखीचे वगैरे बरेच गावाकडचे.
गावाकडचे.
तर खूप मजा असते पालखीचा. एक दिवस प्रत्येक दिवस म्हणजे प्रत्येक वर्षी एक तरी मुक्काम करतो मी. Dehugaon सुरुवात होते चालायला, आकुर्डीपर्यंत एक मुक्काम करतो, कारण कामाच्या याच्यामुळे काय कंटिन्यू करता येत ना आपल्याला.
आकुर्डी. तरी पण सात आठ वर्ष होत आले आहे का ना मुक्काम करतात.
हा म्हणजे गेले सात ते आठ वर्ष झाला आम्ही कंटिन्यू एक मुक्काम मी करतो. ह्या वेळेस पण करायचंय, बघू आता ह्या वेळेस काय प्लॅनिंग होते. तर मग काय चाललंय अजून असं?
आता आपल्याला जायचंय वटपौर्णिमेचं सामान घ्यायला. बाहेरचे व्हिडिओ पण छान वाटतात.
हम्म तर चलो आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, कारण जास्त काही नाही, तुम्हाला फक्त अपडेट द्यायचं होतं.
उद्या पुरणपोळी करणार आहे.
उद्यापासून लॉंग व्हिडिओ अजून खूप मोठी येते. Thank you.
Bye.